दीदी दादू मला लई खुशी होत होती नाही का ग? आता दीदींचे दीदी आता दीदी काय
रुपेश दादा नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे दादा. रुपेश दादा. हाय परी. परी खेळत आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय कर.
हाय, नमस्कार.
पहा, नमस्कार बोलते दादा तुम्हाला. हाय आर्या.
हाय.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. फर्स्ट लाईक, धन्यवाद दादा, धन्यवाद.
दादा आले. हाय.
अनुष्का आराध्या. भरपूर सारा पाऊस झालेला आहे मँगलोरला, अजून पण पाऊस चालू आहे मित्रांनो. फर्स्ट लाईक केलं म्हणतात आपले गाववाले रुपेश दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बॅक कॅमेरा होता का? बॅक आहे का तुम्ही?
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
तुमच्या अश्विनी ताईचा स्वयंपाक चालू आहे.
हो, लेट आज लेट.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आज काहीतरी वेगळं बनवत आहे.
श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. खूप खूप सारा पाऊस झालेला आहे मँगलोरला.
मुलींना सुट्टी पडली.
मुलींना आज सुट्टी भेटलेली आहे.
पावसाची. म्हणजे इकडे सुट्टी, पाऊस जास्त झाला का सुट्टी देतात.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
पाहुणे कुठे गेले चालले?
Ashwini Somoshi comedy चॅनलला सर्वांनी भेट द्या. लाईक शेअर कमेंट्स. हो हो रुपये दादा, सर्वांना सांगा लाईक शेअर कमेंट्स करायला. फक्त पाहू नका, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
तुमचा झाला का नाश्ता, चहा झाला का?
झाला का सर्वांचा चहा नाश्ता वगैरे, जेवण झालं का सर्वांचं?
जेवण झालं?
कशाला?
छान छान कॉमेंट्स करा. जेवण बनवते तुमची अश्विनी ताई. मनोज दादा म्हणतात नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार मनोज दादा. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार दादा, नमस्कार.
तुमच्याकडे
काय बनवलं आहे?
बनवत आहे, बनवलं नाही आज.
बनवत आहे दादा तुमची ताई. थालीपीठ बनवत आहे दादा. बाहेर पा प्रचंड असा पाऊस चालू आहे, त्याच्यासाठी गरम गरम थालीपीठ खाऊशी वाटले, त्याच्यासाठी थालीपीठ बनवत आहे. मनोज दादा म्हण मनोज दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ दादा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा जेवण झालं का मनोज दादा? मजा आहे ताई.
हो.
हो हो मजा आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
मुलीने पिढा करून नेलं काय नाही
छान छान कॉमेंट्स करा. नागनाथ दादा हाय.
तुमच्याकडे काय दादा?
बोला दादा. नागनाथ दादा नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. A K forty seven good morning दादा, good morning good morning.
मला
Nagnath दादा कुठून बोलता? पाऊस आहे की काय दादा? पाऊस विचारूच नका, प्रचंड असा प्रचंड महाभयंकर असा पाऊस चालू आहे. दोन तीन दिवस झाले.
रात्री खूप खूप पाऊस चालू होता, रात्री पूर्ण वादळ.
रात्री पूर्ण वादळी पाऊस झाला इकडे दादा.
त्यासाठी मुलीला सुट्टी आहे आज.
कर्नाटक मँगलोरवरून बोलत आहे. नाही अजून जाणार आहे एक वाजता. हो का दादा? चालतंय चालतंय, काळजी घ्या दादा.
मनोज दादा, मुलीला सुट्टी आहे आज, पाऊस आहे म्हणून.
संजय दादा नमस्कार मित्रांनो. संजय दादा आलेले आहेत. नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
रात्रभर तुफानी पाऊस चालू आहे. संजय दादा जेवण झाले का दादा?
नाही बनवत आहे.
जेवण बनत आहे दादा. तुमची ताई जेवण बनवत आहे. गरम गरम थालीपीठ बनत आहे, या जेवायला. मनोज दादा म्हणतात मुंबईला पण पाऊस आहे हो का? मी वारकरी. हाय दादा, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संजय दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद. मी वारकरी म्हणतात बाय. का हो दादा चालले लगेच? वारकरी दादा तुम्ही नवीन आहात आपल्या लाईव्हवरती, तुम्ही नवीन आहात दादा.
नवीन नाही जुनीच.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवस झाला असा भयंकर पाऊस चालू आहे मित्रांनो. मँगलोरला पूर्ण सर्व परिसर पाण्यामध्ये आहे. मी जुना आहे. तुम्ही जुना आहे समजलं नाही दादा, कोण आहे तुम्ही? समजलं नाही कोण आहे तुम्ही दादा. नाव काय आहे तुमचं दादा? मी वारकरी दादा, तुमचं नाव काय आहे? संजय दादा म्हणतात गरम गरम भजे करा, पाऊस चालू आहे. हो हो संजय दादा, थालीपीठ बनवत आहे तुमची ताई.
हो बाबा.
कांदा भजी बनवू.
थालीपीठ थालीपीठ बनवत आहे.
अरे बापरे, तिकडे बघितलं का?
बघा दादा तुम्ही सांगितलं, संजय दादा तंबोली सांगतात भजी बनवायला गेले.
कांदा भाजी सांगते.
मी वारकरी, मी राजू आहे. राजू दादा आळेफाट्याचे राजू दादा का?
आई आई नाही का मोमोज?
अगं बया.
मनोज दादा म्हणतात चौदा रुपये संपले की नाही? संपले संपले दादा, चौदा रुपये संपले दादा,
मी काय पाहिजे? ग्लास पाहिजे.
चौदा रुपये संपून गेले दादा.
हा हा ठीक आहे, चालेल.
राजू दादा आळेफाट्याचे राजू दादा आहेत का?
अरू
नंदाताईचा मोबाईल आहे हो का? नंदाताई ओतूरच्या नंदाताई.
एक तेवढा ग्लास भरून दे मला.
ठीक आहे ठीक आहे. कसे ताई, आई बाबा सगळे बरे आहेत का?
कोणता?
हा बरोबर.
ताई आई बाबा बरे आहेत का? आणि तुमच्या मोबाईलवरून लाईव्ह का नाही घेत आता? राजू दादा तुमच्या मोबाईलवरून लाईव्ह का नाही घेत आता?
दर्शी
हो छान आहे, धन्यवाद दादा. मी हिशोब करून पण हिशोब पूर्ण नाही झाला. हो का दादा? तुमचे ताई म्हणतात चौदा रुपये कसले? तुमच्या ताईला सांगा चौदा रुपये कसले दादा.
कसले झालं मला नाही कळलं पण.
आई आई नाही काही.
राजू दादा म्हणतात मी बंद केला. काय बंद केला? चॅनल बंद केला का?
चॅनल
चॅनल बंद केला का तुम्ही?
हो, माळ घातली का तुम्ही राजू दादा? माळ घातली का? तुळशीची माळ घातली का दादा तुम्ही व्हिडिओ मधले? हो का दादा? चालतंय चालतंय माई.
बाबू. हा, कळलं कळलं कळलं.
हो छान दादा, खूप छान.
चौदा रुपये. नाही नाही, अजून बाकी आहे.
राजू दादा, राजू दादा खूप छान माळ घातली, खूप छान झालं. वारकरी संप्रदायामध्ये तुमचा प्रवेश झाला, खूप छान आनंद झाला आम्हाला.
अरे द्या.
ऐकून आनंद वाटला दादा. कुणाचेही चांगले हो, त्याच्या मागे आपले चांगले हो. आईबाबांची काळजी घ्या. हे दोनच शब्द आम्ही सांगू शकतो.
ए बाबू,
आईबाबांना जपा, आईबाबांची काळजी घ्या.
आवडत लागते की म्हणून.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
Thank you.
आणि अख्खा ग्लास का?
घरी एवढंच
मनोज दादा म्हणतात व्हिडिओ छान आहे, धन्यवाद धन्यवाद. मनोज दादा, एक आपण जुनी कलाकृती सादर केलेली आहे तुमच्या ताईंनी, जुनी एक कलाकृती सादर केलेली आहे, नक्कीच पाहता दादा. मनोज दादा, मी बोलत होतो बंद करणार.
बघितले का आपण?
हो दादा, तुम्ही बोलले होते बंद करणार. चालतंय दादा, काळजी घ्या. चॅनलीच सर्व काही नाही दादा,
बालवाडीला.
आपलं आयुष्य आपल्याला प्यारं आहे. मनोज दादा म्हणतात आज माझ्या भाचीला सुट्टी आहे का? हो हो, आज शाळेने गव्हर्नमेंटने सुट्टी दिलेली आहे दादा. पाऊस भरपूर आहे त्याच्यासाठी आज पूर्ण मँगलोर बंद आहे दादा. खूप भयंकर असा तुफानी पाऊस झालेला आहे इकडं. बाय. ओके ओके दादा, काळजी घ्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. तू तर घेतलं मोडून तिकीट.
हा मग
बालवाडीला.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा. आम्हाला एक आठवीला का एक नववीला कविता होती, कना म्हणून.
का ना?
त्या लेखकाचं म्हणजे पाऊस एवढा आला होता, पूर्ण घरामध्ये पाणी घुसलेलं सगळं, त्याचा संसार उद्ध्वस्त झाला होता. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सासूरवाशीन पाहुणी आली गेली घरट्यात राहून. एक मिनिट मी वाच. ए बाळा, माझा मोबाईल आण रे.
कमेंट मुतले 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 का कमेंट?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट्स करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कुसुमाग्रजांची कविता होती. व्हिडिओ बघितला म्हणून बोललो, चौदा रुपये संपले का? हो हो, समजलं समजलं दादा.
नंतर समजलं.
कविता, एक कविता वाचून दाखवतो. आम्हाला कविता होती, मला खूप आवडत होती ती कविता. कणा म्हणून कविता आहे आपले कुसुमाग्रज यांची. ओळख ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशामध्ये हात जाताच हसून हसत उठला, पैसा नको सर जरा एकटापणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. खूप छान अशी कविता आहे, आपले कुसुमाग्रज यांची कविता आहे मित्रांनो. आम्हाला होती ही कविता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर तुम्ही कॉमेंट नाही करत मित्रांनो, लाईव्ह बंद करतो. बाय सर्वांना, घ्या काळजी. मला कविता होती, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. हो हो दादा, ती पण खूप छान होती दादा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग भेटती भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळती भाकर. सपनाताई हाय. सपनाताई म्हणतात ताई कुठे आहेत? समोर आहेत पहा ताई.
आहे आहे ताई आहे,
आहे, ताईचा स्वयंपाक चालू आहे, किचन मध्ये आहेत ताई तुमच्या.
स्वयंपाक करत आहे. एक मिनिट काय.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ताई माझं पोट दुखत आहे.
हो का, डॉक्टरकडे जावा, डॉक्टरकडे जावा.
सपनाताई डॉक्टर का जा.
मी ही आत्ताच दाजींना डॉक्टरकडून घेऊन आलेले आहे.
सपनाताई माझंही पोट दुखत आहे, माझी तब्येत बरोबर नाही, कावीळ आहे मला, डॉक्टर का जाऊन या.
डॉक्टरने सांगितलं कावीळ आहे तेव्हा तुम्हाला
पोटाचं सांगा, पोटाचं आम्ही डॉक्टर नाही ताई, प्लीज तुम्ही डॉक्टर का जाऊन या. माझं पण पोट दुखत होतं, मला कावीळ सांगितलेली आहे.
ब्लड वगैरे जास्त दुखत असलं ब्लड वगैरे टेस्ट करा.
ब्लड टेस्ट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सपनाताई जुन्या आहे वाटतं.
छान गायला मनोज दादा, धन्यवाद धन्यवाद. मनोज दादा, हे सपना ताई आहेत ना, याच्या अगोदर पण आपल्या लाईव्हला आलेले, भरपूर दिवसापूर्वी आलेले आणि ते तुमच्या ताईंना असे प्रश्न विचारतात पोटाच्या बाबतीत,
जे
विचित्र विचित्र प्रश्न विचारतात. फेक आयडी आहे दादा ही,
ती शीतलताईंना सुद्धा जास्त डिस्टर्ब करतात. आमचं
फेक आयडी आहे, फेक आयडी.
आता नाव चेंज केले वाटतं फक्त.
आता दुखतंय तर डॉक्टर का जायचं ना, आता पोट दुखतंय त्याच्यासाठी आता आम्ही काय सांगणार. हा सीमाताई आलेले आहेत. नमस्कार दादा. नमस्कार सीमाताई, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे सीमाताई. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिक्स केलं त्याच्यात सगळं, मिक्स केलं सगळं.
अ? हो, ते करते ना नंतर. कशात मिक्स भाजी याच्यात ना? तुमच्याकडे काय म्हणतात?
लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद सीमाताई, सीमाताई धन्यवाद. चला तर मित्रांनो, एक डेली ब्लॉग बनवायचा आहे. लाईव्ह बंद करत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय सर्वांना, घ्या काळजी. सीमाताई बाय, मनोज दादा बाय.
बाय नुसतं.